मुख्यमंत्री शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, दीपक केसरकरजी, अतुल सावेजी, सर्व पत्रकार बंधू भगिनींनो आणि तरुण मित्रांनो, विधिमंडळाच्या अधिवेशनापूर्वीची पत्रकार परिषद दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे आपण त्या ठिकाणी घेत असतो. उद्याच्याला मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. उद्यापासून विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि विद्यमान विधानसभेचं विधानसभा निवडणुकीपूर्वीचं हे शेवटचं अधिवेशन असणार आहे. त्यामुळं राज्यासमोरच्या अधिकाधिक प्रश्नांचे सोडवणूक करून घेण्यासाठी या अधिवेशनाचा उपयोग व्हावा अशी सत्ताधारी महायुती म्हणून आमच्या सर्वांचाच प्रयत्न राहणार आहे. उद्यापासून अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर माननीय मुख्यमंत्री महोदय प्रथेप्रमाणे सर्वांना त्या ठिकाणी चहा पाण्याच्या करता बोलवत असतात आणि त्याच्यातून आपण वेगवेगळ्या प्रकारे प्रश्नांची सोडवणूक त्या ठिकाणी करत असतो. परंतु अलीकडे तुम्ही बघताय, बरेच वर्ष नेहमीप्रमाणे विरोधी पक्षनेते चहापानाला येत नाहीत, मग ते निवेदन देतात, पत्र देतात आणि त्या पत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दे ते त्या ठिकाणी टाकलेले असतात. त्यांनी आज देखील एक पत्र माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलेलं आहे आणि त्या पत्राची सुरुवातच त्यांनी मनुस्मृतीतल्या श्लोकाच्या मुद्द्याने केलेली आहे. खरं तर त्याची काही गरज नव्हती. याच्याबद्दल स्वतः दीपक केसरकर साहेब इथं बसलेले आहेत. याबद्दल कुठल्याही प्रकारचा तशा प्रकारचा श्लोक त्या पुस्तकामध्ये नाहीये. आम्ही सातत्याने सांगतोय, त्याच्यामध्ये त्यांनी पत्राच्या सुरुवातीलाच मनुस्मृतीतल्या श्लोकाचं मुद्द्याचं केलेलं काही जे काही
Everybody thinks PowerPoint.
हाँ, मैच से पहले पहुंच जाऊंगा। Okay bye.
इस क्रिकेट सीजन अपनी हर कार्ड पेमेंट के लिए करें टैप टू पे, वीजा और गूगल की सेफ्टी के साथ।
एकदम फास्ट और बिल्कुल सेफ।
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सत्ताधाऱ्यांच्या चहापानावर विरोधकांचा बहिष्कार. वेगवेगळ्या मुद्द्यांवरून पावसाळी अधिवेशन तापण्याची शक्यता.